नमस्कार. संवाद रस मंजिरी भाग 28, अध्याय 16वा, एक विलक्षण उपदेश. अष्टावक्र उवाच. आचक्ष्व शृणुवातात नानाशास्त्राण्यनेकशः तथापि न तव स्वास्थ्यं सर्वविस्मरणाद्रुते. भोगं कर्मं समाधिं वा कुरु विज्ञ तथापि ते चित्तं निरस्त सर्वाशं मत्यर्थं रोचयिष्यति. श्लोक पहिला आणि दुसरा. राजा जनका, आत्मयात्रेच्या फार पुढच्या टप्प्यापर्यंत साधकाचा शास्त्र श्रवण, शास्त्रकथन यांच्याशी खूपच संबंध येतो. काही विशिष्ट मूलभूत शास्त्रग्रंथ पडले, आत्मसात केले तरी कित्येक वेळा अनुभवी संतांची वचन वाचावी, त्यांच्या अनुभवोद्गारातून आपल्या यात्रेच्या पुढील टप्प्यांसाठी सूचना घ्याव्या या ओढीने सद्ग्रंथांचा अभ्यास चालूच राहतो. कित्येक वेळा देहधारी संत भेटणं शक्य नसतं. अशा वेळी ग्रंथांच्या द्वारा सत्संग घडून साधकाची मार्गक्रमणा चांगली होते. कित्येक शास्त्रवचनं इतकी सुंदर असतात, अर्थाने ओथंबलेली असतात की ती मुखोद्गत करावी, नित्य म्हणावी आणि त्यातले नवनवीन शास्त्रीय अर्थांचा शोध घ्यावा असंही घडत राहतं. कित्येक वेळा इतर साधकांशी संवाद घडतो किंवा तो करावासा वाटतो. त्यामुळे एकंदर शास्त्रश्रवण आणि शास्त्रकथन यांचा संग साधकाला जडलेला असतो. पण आत्मतत्वाची अनुभूती ही मात्र सगळ्याच्या विसर्जनाने आणि विस्मरणानेच होते. आत्मतत्वाची अनुभूती ही सगळ्याच्या विसर्जनाने, विस्मरणानेच होते. अरे राजा, साधी रोजची झोप देखील आपल्याला या देहासहित इतर सर्व जाणीवांचं विस्मरण घडल्याखेरीज लागते का? अगदी त्याचप्रमाणे स्वरूपाचा अनुभव येण्यासाठी अत्यंत प्रिय अशी सर्व शास्त्रही विसरण्याच्या क्षणाचीच वाट पाहावी लागते. आणि असे सर्व श्रुती अधीत ज्ञानाचं विसर्जन त्या स्वरूप वेदीवर करण्यानेच साधकाला स्वस्थता म्हणजे स्वरूपात दृढस्थिती प्राप्त होते.
तेव्हा तूही तसंच कर. नाहीतर मग शुद्ध स्वरूपानुभव घेण्याच्या वाटेत ते शास्त्रातले शब्द, त्या प्रक्रिया मध्ये उभ्या राहून तुझ्या अनुभवाचा अनुवाद करायला बघतील. म्हणून अशा एका निरागस मौन अवस्थेत जिथे शास्त्र शब्दही नाहीत तिथे तू राहा. या स्वरूपस्थ नित्य मौनात वस्ती करून देखील लोकांना समजावून सांगताना तुला त्या शब्दांचं उपयोजन करता येईलच. शिवाय शाब्द स्तरावर तू शास्त्र उत्तम जाणलंस आणि बाणवून घेतलंस म्हणून तर तुझी प्रज्ञा विकसित होऊन आता एवढी शुद्ध झाली आहे की तू आता नित्य स्वरूपात वस्ती करू शकतोस. पण तरीही आत्मानुभूतीत सत्य राहण्यासाठी दर क्षणी हे विसर्जन घडावंच लागतं. जसं व्यक्तित्वाचं, अहंकाराचं, संबंधांचं, सुखदुःखाचं, तसंच ह्या विद्येचं, या शास्त्रज्ञानाचं देखील. आणि हे विसर्जन मी केलं असा नवा मी नाही बरं का निर्माण होऊन चालत. म्हणून हे विसर्जन म्हणजे प्रलयकाळी प्रचंड विस्तृत पसरलेल्या आकाशाने चंडवाताला देखील एखाद्या झुळकीप्रमाणे गिळून टाकावं तसं असतं. हे ज्ञानी जनका, कोणतेही भाग घेतले, कितीही कर्म केले, अगदी समाधी साधण्यापर्यंत सगळ्या प्रकारचा योग साधला तरीही या चित्ताला संपूर्ण समाधान प्राप्त होत नाही. हे चित्त सगळ्या आशांचं ज्यात खऱ्या अर्थाने शमन होतं त्या आत्मदर्शनासाठी, आत्मऐक्यासाठी सदैव उत्सुक राहतोच. जीवाला आत्ममिलनाने जे समाधान, जी शांती मिळते ती दुसऱ्या कशानेही मिळत नाही. आयासात् सकलो दुःखी नैनं जानाति कश्चन अनेनैवोपदेशेन धन्यः प्राप्नोति निर्वृतिम्. व्यापारे खिद्यते यस्तु निमेषोन्मेषयोरपि तस्यालस्य धुरीणस्य सुखं नान्यस्य कस्यचित्. इदं कृतमिदं नेति द्वन्द्वैर्मुक्तं यदा मनः धर्मार्थकाममोक्षेषु निरपेक्षं तदा भवेत्.
श्लोक 3, 4 आणि 5. राजा, आणखी एक या जगापेक्षा अगदी विलक्षण अशी गोष्ट तुला सांगणार आहे. हे जग नेहमी प्रयत्नाला प्राधान्य देतं आणि उद्योगी माणसाचं इथे नेहमी कौतुक होतं. या जगात असा नियम मानला जातो की काहीतरी कर्म केल्याशिवाय कोणतंच फळ मिळत नाही. कर्मात आनंद आहे, उद्यमात राहणंच शहाणपणाचं आहे. पण मला असं वाटतं की सारखा प्रयत्न करत राहणारा दुःखी होतो. हे कोणीही जाणत नाही, पण खरंच सांगतो, माझा हा उपदेश मानणाऱ्याला साक्षात मोक्षच मिळतो. उद्यमामुळे मनुष्याला खेदच पदरात पडतो. याउलट ज्याला साध्या पापण्या उघडण्या मिटण्यासही दुःख वाटते त्या आळशांच्या राजालाच खरंच सुख मिळतं, बाकी कोणालाही नाही. राजा, माझ्या ह्या उद्गारात एक सिद्धांत रहस्य दडलेलं आहे. हे बघ, असं बोलत राहिलो की शास्त्र विस्तार आणि शब्द विस्तार वाढायला लागतो. त्यातली कूट रहस्य समजावून सांगावी लागतात आणि ते शास्त्र ऐकणाऱ्यालाही पूर्ण शिकून ते आत्मसात करावं लागतं आणि नंतर त्याचे मघाशी सांगितल्याप्रमाणे पूर्ण विसर्जनही घडावं लागतं आणि मगच खरी आत्मशांती नांदायला लागते. तर आता तुला ते रहस्य सांगतो. ह्या जगात जगताना कर्म करण्याच्या दोन पद्धती किंवा दोन शैली आहेत असं म्हण. त्रिगुणांच्या प्रेरणेच्या आहारी जाऊन मनातल्या इच्छा, आकांक्षा, कर्तव्यबुद्धी, ईर्ष्या, भविष्याविषयीची विशिष्ट स्वप्न यांच्या अधीन होऊन त्या प्रेरणेचं बळ वापरून केलेलं कर्म अहमचा म्हणजे कर्तृतेचा स्वीकार करूनच घडत असतं. त्यात मी अमुक व्यक्ती ह्या मर्यादित अस्तित्वाचा नुसता व्यावहारिक कार्यकर्तेपुरता स्वीकार नसून अज्ञानमूलक तादात्म्यपूर्वक दृढ स्वीकार असतो. त्यामुळे त्यातल्या प्रेरणा घर्षणात्मक, द्वंद्वात्मक, अल्पफलप्रापक अशा प्रयत्नाचे उगमस्थान ठरतात.
म्हणून मी जेव्हा म्हणतो आयासात सकलो दुःखी, तेव्हा मला अशाच तऱ्हेच्या प्रयत्नातून दुःख होतं असं सांगायचंय. आणि माणसाने द्रव्य, गृहसौख्य, आरोग्य, विलासी जीवन या आनंदांचा कितीही देखावा उभा केला तरी ते दुःख त्या सर्वांच्या खाली दडून उपस्थित असतंच आणि केव्हा ना केव्हा ते वर डोकं काढतंच. कारण त्या आनंदाच्या देखाव्यातही पुन्हा अहंभावपूर्वक कर्तृता, ईर्ष्या इत्यादींसहच जगणं चालू असतं. त्यामुळे मूळ अहमयुक्त प्रेरणांचा स्रोत सर्वत्र दुःखजाल पसरवण्याचं काम रोगाच्या सूक्ष्म जंतूसारखं आपल्याही नकळत करत असतो. त्या उलट ज्ञानदृष्टी बांधल्याने मूळ मी अमुक या मर्यादित अस्तित्वाचं क्षणोक्षणी मरण घडत असतं. अर्थातच त्या मीच्या वैयक्तिक आणि प्राकृतिक म्हणजेच अज्ञानात्मक प्रेरणा आता कर्म घडवून आणायला असमर्थ असतात, कारण त्या स्वतःच भस्म होत असतात, धडाडून पेटलेल्या अग्नीत वाळलेल्या पालापाचोळा जाळून जावा त्याप्रमाणे. त्यामुळे ज्ञानाचं असणं आणि वावरणं ही आता फक्त ज्ञानमय प्रेरणांची लीला असते. जगताना स्वरूपापासून विन्मुख होणं हेच खरं दुःखाचं कारण असतं. पण ज्ञानी तर सदैवच स्वरूपाला भेटण्यात निमग्न असल्यामुळे त्याचा जो व्यवहार घडतो, जे कर्म घडतं ते आयासपूर्वक नसून आनंदाचं अवतरण आणि आत्मज्ञानाचा लीलाविलास एवढ्यापुरतंच चालू राहतं. त्याच्या मेंदूतल्या विचार प्रक्रिया आत्ममिलनाने इतकी बदलून जाते, मन, बुद्धी, चित्त, अहंकाराच्या दशा इतक्या अभिक्रांत होतात, अंतर्बाह्य एवढ्या बदलतात की आयास, ईर्ष्या इत्यादी प्रांतात ज्ञानाचं कधी फिरकणंही होत नाही. म्हणून जनका, मी म्हटलं की ज्ञानाचं हे जीवन रहस्य जो जाणतो आणि त्याप्रमाणे स्वतःच्या प्रेरणांचं अवलोकन करून त्यात जो अशी क्रांती होऊ देतो तोही दुःखातून सुटतो आणि मोक्ष पदवीला जातो. म्हणूनच डोळ्यांची उघडझाप करण्याचाही ज्याला खेद होतो असं जे मी विनोदाने म्हटलं त्याचा मतितार्थ हा एवढाच आहे की यच्छ यावत क्रियांपैकी कशाचंही कर्तृत्व स्वतःकडे घेणं किती दुःखावह आहे हे तो जाणतो. या विश्वातल्या काडीला सुद्धा मी हलवत नाही या अकर्तृभावाचंच त्याला वेड असतं आणि हीच खरी परिपक्वता आहे.
या जगात प्रयत्न करणं, मी केलं म्हणून प्रसिद्धीला येणं याला महत्त्व देतात, पण अकर्तृता हीच खरी परिपक्वता आहे. ज्ञानी आळशांचा राजा असतो असं मी गमतीने म्हटलं, कारण जगाची भ्रमदृष्टी खरोखर त्याला आळशी, निरुद्योगी, अबोल, रिकाम टेकडा असंच ठरवण्याची शक्यता अधिक आहे. कारण मी कर्म केलं या भावनेपासून तो मुक्त असल्यामुळे कर्माचे मोठमोठे डोंगर उचलले तरी तो त्याचा अजिबात डांगोरा पिटणारच नाही आणि त्याच्या मनालाही त्यामुळेच कर्तृतेचा किंचितही फुगवटा येणार नाही. तेव्हा त्यांनी अमुक काही केलं तर ते किती अकर्तृतापूर्वक केलं हे त्याच्या जवळच्या आणि त्याला समजून घेणाऱ्या अगदी थोड्यांनाच ठाऊक असणार. इतरांच्या दृष्टीने तो आळशी, बावळा, मुजरा, मागे मागे राहणारा असंच काहीशी ठरण्याची शक्यता आहे. आणि माझा हा उपदेश आणि त्या ज्ञानाचेच मी केलेलं समर्थनही अगदी जगावेगळं वाटणं साहजिक आहे. पण मी ठामपणे म्हणतो की त्यालाच खऱ्या आत्मसुखाची चव कळते. एवढंच नाही तर तो ते सतत उपभोगत असतो. बाकी कोणालाही त्या आत्मसुखाचा परिचयही नसतो. त्या आत्मसुखाचा परिचयही नसतो. ते सगळे कितीही हुशार, कितीही कर्तृत्ववान, धनवान, रूपवान, बलवान असले तरी आत्मसुखाचे बाबतीत ते दरिद्रीच असतात. आत्मसुख पूर्वेकडे आहे असं म्हटलंस तर हे सारे पश्चिमेकडे चालत असतात. मग त्यांना ते कसं भेटणार? राजा, आत्तापर्यंत मी तुला धर्म, अर्थ आणि काम या तीन पुरुषार्थांच्या मर्यादा, त्यातले दोष सांगितले होतेच आणि त्या सर्वातून स्वतःला सोडव असंही सांगितलं. आता आणखी एक जगावेगळं रहस्य ऐक. धर्म, अर्थ आणि काम यांच्या बाबतीत माझ्याकडून हे कर्म घडलं पण अमुक घडलं नाही, अमुक मला मिळालं पण तमुक मिळालं नाही, माझ्या नशिबात हे होतं पण ते नव्हतं, मला अमुक गोष्ट अशी घडावी असं वाटत होतं पण ती तशी घडली, किंवा अमुक व्यक्ती अमक्या वेळी माझ्या मनासारखी वागली पण तमुक व्यक्ती तमक्या वेळी मनाजोगी वागली नाही, ही सगळी जी द्वंद्व आहेत ती प्रत्येक मनुष्य आपल्या मनात भरून घेत असतो. अगदी आयुष्य संपत आलं, मृत्यूने आपलं दार वाजवलं तरी आपण आपले ह्या क्षुद्र द्वंद्वांमध्ये म्हणजे अक्षरशः केरकचऱ्यामध्येच अडकलेले असतो.
कारण स्मृती, अपेक्षा, अधुऱ्या इच्छा म्हणजे केवळ राखच नसते का? आणि त्यातच म्हणजे केरातच आपण अडकून बसलेलो असतो. पण ही सगळी द्वंद्व ज्याला अत्यंत विवेकपूर्वक प्रौढ आणि तपपूत चित्तदशेच्या परिशुद्ध अवस्थेत अवलोकनाच्या लख प्रकाशात दिसली आणि ज्ञान गंगेच्या तीव्र ज्वालेमध्ये, ज्ञानाग्नीच्या तीव्र ज्वालेमध्ये भस्मसात करता आली, त्याला धर्म, अर्थ आणि काम एवढंच नाही तर मोक्षाच्या प्रांतातही काहीही करायचं शिल्लक उरत नाही. मोक्ष साधनेचही अंतिम शिखरच त्याला मोक्ष साधनेचही अंतिम शिखरच त्याला या द्वंद्वराहित्याने हस्तगत झाल्यामुळे एकाच गरुड झेपेत तो सर्वत्र उंच भरारी घेऊन राहिल्यावर मधले अदले अमुक टप्पे मला करायला हवे होते वगैरे कोणत्याही मोक्ष प्रांतातल्या इच्छा अपेक्षाही त्याला उरत नाहीत. सर्वच पुरुषार्थांची साधन दशा ओलांडून निर्द्वंद्वतेच्या मानस सरोवरात दिमाखाने तरंगणारा हा परमहंस निरपेक्षतेची, नैष्कर्म्याची, परममुक्त दशेची दिव्य शांती अनुभवत असतो. आणि तरीही उर्वरित जीवनयात्रेत तो नवीन काही करून पाहणार नाही असं अजिबात नाही. पण अज्ञजनांना असणाऱ्या अपेक्षेच्या अभिशापातून तो कायमचा मुक्त झाला. आता त्याला कोणतंही न्यून नाही. कधीही क्षय न पावणारा पौर्णिमेचा चंद्र असा होऊन तो या जगामध्ये विहरतो. ह्या भागात इथेच थांबू. नमस्कार.